माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-2026 या आर्थिक वर्षांसाठी भारताचा अर्थसंकल्प मांडला आहे. यामध्ये नवी कर रचना, 12 लाखापर्यंत उत्पन्न आयकरमुक्त असेल. ज्याचं सामान्य उत्पन्न 12 लाखापर्यंत आहे, कॅपिटल गेन्स वगळता त्यांना टॅक्स रिबेट देण्यात येईल. त्यामुळे त्यांना टॅक्स भरावा लागणार नाही. न्यू टॅक्स रेजिमचे टॅक्स स्लॅबही बदलण्यात आले आहेत. यामध्ये 0 ते 4 लाखापर्यंत नील, 4 ते 8 लाखांवरती 5%, 8 ते 12 लाखांवरती 10%, 12 ते 16 लाखांवरती 15%, 16 ते 20 लाखांवरती 20%, 20 ते 24 लाखांवरती 25%, तर 24 लाखानंतर 30%. ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा दुप्पट करून 1 लाख रुपये करण्यात आले आहे. तर घरभाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची TDS मर्यादाही वाढवण्यात आली आहे. आधीच्या 2.40 लाखांवरून ही मर्यादा 6 लाख करण्यात आली आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा करण्यात आली असून यामध्ये राज्यांसोबत भागीदारी करण्यात येईल. कमी उत्पादन असलेले 100 जिल्हे निवडून तिथे काम करण्यात येणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होण्याचा अंदाज आहे. किसान क्रेडिट कार्डचा फायदा 7.7 कोटी शेतकरी आणि मच्छीमारांना फायदा होतो. या कर्जाची मर्यादा वाढवून 5 लाख करण्यात आले आहे. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देशातील 7 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असून यामुळे शेतकऱ्यांना आता सहजपणे कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वैद्यकीय शिक्षणासाठीची महत्त्वाची घोषणा म्हणजे 10,000 मेडिकल सीट्स वाढवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. पुढच्या 5 वर्षात मिळून 75,000 सीट्स वाढवण्यात येणार आहेत. तर शिक्षण क्षेत्रासाठी आणखी एक घोषणा म्हणजे PM research fellowship स्कीमद्वारे पुढच्या 5 वर्षात 10,000 फेलोशिप्स देण्यात येणार आहेत. आणखी एक महत्त्वाची घोषणा म्हणजे गिग वर्कर्ससाठी. गिग वर्कर्सना आता ई श्रम पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करून I card मिळवता येईल. सोबतच त्यांना PM Jan Arogya योजनेचा लाभ देखील मिळेल. पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणारे SC ST वर्गातल्या 5 लाख महिलांना 2 कोटींचा टर्म लोन देण्यात येणार आहे. उद्यम पोर्टलवरील नोंदणीकृत सूक्ष्म उद्योजकांसाठी 5 लाखांचा कर्ज देणार तसेच क्रेडिट कार्ड देणार आहेत. लघु उद्योग तसेच माध्यम उद्योगांना 10 कोटीपर्यंतचं कर्ज देण्यात येईल. तर स्टार्टअपचं क्रेडिट लिमिट 20 कोटी असणार आहे. सरकारकडून ज्ञान भारत मिशन जाहीर करण्यात आलं आहे. याद्वारे भारतातील जुने सरकारी दस्तऐवज, ऐतिहासिक हस्तलिखित यांचा शोध घेण्यात येईल. त्यांचं जतन करून डॉक्युमेंटेशन करण्यात येईल. या मिशन अंतर्गत 1 कोटी जुने दस्तऐवज आणि हस्तलिखित जतन करण्यात येणार आहेत. हील इन इंडियाच्या नावाने योजनाद्वारे भारतातल्या मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येईल. उपचारांसाठी भारतात येणाऱ्यांना व्हिसा प्रक्रिया सोपी जाईल. या योजनेअंतर्गत 50 पर्यटन स्थळ उभारण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासाठी राज्य सरकारसोबत सहकार्यातून मेडिकल टुरिझमला अधिक चालना देण्यात येणार आहे. औषधांवरील कस्टम ड्युटी ही माफ करण्यात आली असून कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांसाठी आणखी 36 औषधांवरील बेसिक कस्टम ड्युटी माफ करण्यात आली आहे. तर 6 लाईफ सेव्हिंग मेडिसिन यावरील ड्युटी 5 टक्क्यांवर आणण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी 36 जीवरक्षक औषधे पूर्णपणे करमुक्त आले आहे. लिथियम आयॉन बॅटरीज, सेमीकंडक्टर्स आणि अक्षय्य ऊर्जा उत्पादनासाठी मशिनरीजच्या निर्मितीसाठी आवश्यक cobalt lithium ion battery scrap तसेच स्क्रॅप, लेड, झिंक आणि या 12 इतर खनिजांवरील बेसिक कस्टम ड्युटी देखील हटवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.